हां, आदाब भाई.
हा, आदाब.
हां, बोला, नाव सांगा तुमचं.
अल्ताफ पानसरे.
हां, जेजुरी.
जेजुरी.
बरं बरं. खंडोबा देवाचे मानकरी.
देवाचे मानकरी.
बरं, तुमचं व्यवसाय काय?
व्यवसाय आमचा पाण्याची जार.
पुन्हा नंतर?
नंतर आपलं खेळणे दुकान, शेती वगैरे.
बरं, जेजुरीमध्ये कोणत्या ठिकाणी?
महाद्वार रोडला, मेन रोड.
मेन रोड, दक्षिण मारुती मंदिरपाशी.
हा, दक्षिण मुखी मारुती जवळ.
बरं बरं. तुम्हाला <clears throat> देवस्थानातलं कुठला मान आहे तुमच्या इकडे?
पानविडा वाटायचा.
पानविडा.
पंचाळ हा.
बरं बरं. पुन्हा घोडा देवाचा?
घोड्याचं नाही, पानविड्याचाच मान.
पानविड्याचा. हां, तुमचं सांगा, काय शेतकऱ्याचं काय?
माझं नाव भाऊसाहेब कोंडीबा गायकवाड.
हां.
सध्या पावसाचा दिवस आहे, पाऊस पडतोय.
हां.
पुरंदर तालुक्यात नाही म्हणलं तरी थोडीफार नुकसान.
हां.
ओढ्याच्या कडे जिथं नाले झाल्यात तिथं पाणी फुटलेलं आहे रानांना, त्या कारणाने.
पावसानं तुमचं नुकसान झालं म्हणायचं.
हा, नुकसान काही ठिकाणी झालेलं आहे.
हां.
अगदी काही ठिकाणी म्हणजे जिथं उतावटावली हे तिथं नाही, परंतु जिथं उताराची गाव आहेत, नाले आहेत, तिथं त्या ठिकाणी काही गावातलं नुकसान ऊस वगैरे आज पाण्यात आहे, ऊस पाण्यात आहेत, कांद्या पिकाचं नुकसान झालेलं आहे, इतर पिकांचे नुकसान झालेले आहेत.
हां. तुमच्या गावातलं काय परिस्थिती?
पाऊस जरी कमी असेल तरी नाल्यामुळे ह्याच्यामुळे जे पाणी साठलेलं आहे, विहिरी ओढ्याच्या कडेला, नाल्याच्या कडेला ज्या विहिरी आहेत, त्या विहिरी फुल झालेल्या आहेत, पण त्याचं प्रमाण ऊसासारख्या उत्पन्नातून पाणी साठलं.
हां हां. बरं.
त्यामुळे ऊसाचं उभं पीक असं म्हणजे कोलमडलेलं आहे.
जेजुरीपासून तुमचं गाव किती अंतर आहे?
जेजुरीपासून 10 किलोमीटर.
हां, 10 किलोमीटर. बरं.
10 किलोमीटरवर गाव आहे. आणि जे आमच्या गावात म्हणजे आपण शेती करत असून शेती व्यवसायातील या शेतकऱ्यांना परिसरात जसं विदर्भ मराठवाड्यात, आमच्यापेक्षा मराठवाड्यात विदर्भात जादा झालं, पण तरी त्या प्रमाणात तिकडेही नुकसान झालेलं आहे.
हां. बरं बरं.
इकडेही शेतकऱ्यांना अत्यंत तातडीची गरज आहे, कर्जमाफीची गरज आहे. जे विरोधी पक्ष किंवा त्यांनी मागणी करतात, बच्चू कडूसारखे व्यक्ती मागणी करतात, उद्धव साहेबांसारखे लोक मागणी करतात, त्यांचं अगदी बरोबर आहे की शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली पाहिजे.
झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे. या मताचे गावागावातून शेतकऱ्यांचं म्हणणं आहे.
हां, ठीक आहे. अजिंक्यतारा भक्तनिवास, श्री क्षेत्र जेजुरी. राहण्याची उत्तम सोय आपल्याकडं आहे अजिंक्यतारा भक्तनिवासला. अजिंक्यतारा भक्तनिवास.